लेवा एज्युकेशन युनियन आणि बहिणाबाई ब्रिगेड
युनियन, लेवा युवक,
आणि अखिल भारतीय लेवा युवक महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अखिल भारतीय लेवा युवक
ही प्रथा लेवा पाटील समाजामध्ये 1989 पासून स्वर्गीय
दिलीप अण्णा.
दिलीपअण्णा कोल्हे यांनी सुरू केली होती आणि त्यानंतर 1995 पर्यंत सातत्याने ही प्रथा इथे ठिकाणी सुरू होती. सर्वसाधारणपणे 105 विवाह, सामूहिक विवाह या ठिकाणी त्या कालखंडामध्ये पार पाडले. आज एकंदरीत 24 सामूहिक विवाहाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पुढच्या वर्षीच्या बुकिंग या ठिकाणी 16 सामूहिक विवाहांचं झालेलं आहे.
101च.
असं साधारणतः 101चा आमचं टार्गेट आहे आणि 101 सामूहिक विवाह या ठिकाणी पार पडतील अशा अपेक्षा आहे. समाजामध्ये चांगला प्रतिसाद या सामूहिक विवाह प्रथेला चांगला मिळतो आहे. या ठिकाणी या तिन्ही लेवा एज्युकेशन सोसायटी असेल, लेवा
लेवा युवक महासंघ.
युवक महासंघ आहे, ब्रिगेड आहे, यांच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि कष्टामुळे या ठिकाणी प्रचंड असा स्वरूपाचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. समाजामध्ये एक चांगली प्रथा आणि परंपरा या माध्यमातून सुरू होते आहे आणि पुढच्या कालखंडामध्ये निश्चित याला चांगले यश येईल अशी माझी अपेक्षा आहे.
सामुदायिक विवाह काळाची गरज काय असं वाटतंय आपल्याला? कारण
सर्वसाधारण आता लग्न समारंभ पाहिलं तर फार मोठे खर्चिक झालेले आहे आणि या खर्चामध्येच आज महागाई आहे. महागाईमुळे हे मोठ्या प्रमाणावर फटका सर्वजण वधूवरांच्या याला बसतोय. हीच नाही तर सामूहिक विवाहाच्या निमित्तानं एकत्र सगळे जर आले त्या ठिकाणी तर एकमेकांचा परिचय होतो, चांगला संपर्क संबंध या संदर्भात जुळतात आणि खर्चामध्ये अधिक बचत होऊन पुढच्या कालखंडामध्ये हाच जो बचत झालेला खर्च आहे त्यांच्या संसार उपयोगी साहित्याला आपल्याला देता येतो, म्हणजे त्यांच्या संसाराला बळकटी मिळते. एकंदरीत याचे चांगले परिणाम आज आपल्याला दिसत आहे.
आज या ठिकाणी लेवा पाटीदार समाजातर्फे मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
लेवा पाटीदार समाजामध्ये नाथाभाऊंनी सांगितलं तसं 1985 साली सामुदायिक विवाह सोहळ्याची मुहूर्तमेढ स्वर्गीय दिलीप अण्णा कोल्हेंनी रोवली. ती यंत्र ती ती त्यांनी सातत्याने 1995 पर्यंत राबवली. 1995मध्ये 101 वधूवरांचा मेळावा घेतला गेला आणि त्यानंतर ही जळगाव शहरामध्ये हे वधूवर मेळावे सामुदायिक विवाह सोहळे थांबले होते. भुसावळला सातत्याने ते मेळावे होतात, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात ती 24 वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा आपण इथे घेतोय आणि त्याला प्रतिसादही समाजाचा चांगला आहे. समाजाचे दातृत्व, अनेक दातृत्व नेते पुढे आले, त्यांनी बऱ्याच प्रकारचे सामान उपलब्ध करून दिलं आणि या सोहळ्याने एकच आता सिद्ध झालं की सामूहिक विवाह हे काळाची गरज आहे आणि त्यात लेवा पाटीदार समाजाचे वधूवर पुढे येत आहेत स्वतःवरून, ही फार आनंदाची गोष्ट.